नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा Chotapudhari घनश्याम द्रोणे. मित्रांनो, एकीकडे बघितलं तर त्या कसपटे कुटुंबाची अवस्था बघा. सासऱ्याने सुनेच्या छातीवरती हात टाकला, नंदाव्याने तिच्या अवघड जागेवरती लात मारली, नंदाने हाल केले, सासूने मारहाण केली, हुंडाबळी, मानगुटाव भूत, तरी पोलीस स्टेशनला तक्रार दिली, पुरावे दिले आणि त्याच्यातून सुद्धा पोलिसांनी कारवाई केली नाही. मित्रांनो, मला कुणालाही दोष द्यायचा नाही, पण याला जबाबदार बघा कोण कोण याला जबाबदार. सरकार जबाबदार म्हणावं लागेल, पोलीस प्रशासन म्हणावं लागेल का महिला आयोग म्हणावं लागेल. 2 दिवसापूर्वी रुपालीताई या महिला आयोगच्या अध्यक्ष असताना त्यांनी महिलांना म्हणले, काही लोक चिल्लर लोक माझ्यावरती बोलतात. मित्रांनो, हे कितपत आहे, मला कुणालाही टार्गेट करायचं नाही, मला कुणाच्याही बाजूने बोलायचं नाही, पण जर समाजाला जर एखादी महिला वर्ग जर महिला आयोग अध्यक्षाला जर दाद मागत असेल तर त्याला चिल्लर म्हणलं पाहिजे का? आज जे Maharashtra त प्रकरण चालू आहे, तापलेले महिला सुद्धा रस्त्यावर उतरलेत की रुपालीताईंनी राजीनामा द्यावा, रुपालीताईंनी राजीनामा द्यावा. आज त्या कसपटे कुटुंबाची सुद्धा परिस्थिती बघितली पाहिजे. रुपालीताईंनी राजीनामा अन्यथा देऊ किंवा नाही देऊ तो रुपालीताईंचं वैयक्तिक मत आहे, पण रुपालीताईंनी मला असं वाटतं मागच्या 1 वर्षात जर हे लक्ष घातलं असतं तर हे प्रकरण फळाला आलं नसतं. महिला आयोग म्हणजे महिलांसाठी काम करणारा असावा, महिलांसाठी रात्रंदिवस झटणारा असावा, ग्रामीण भागातल्या महिलांना सुरक्षा देण्याचं काम ही महिला आयोगाचं असतं. एखादी तक्रार आली तर महिला आयोगाने ते बघितलं पाहिजे. हा, तर झाल्याच्या नंतर बघण्यापेक्षा जे होऊ नये तेच व्हायला पाहिजे. हे असं चुकीचं आहे ना. जर रुपालीताईंनी 2 वर्षापूर्वी जर या तक्रारी बघितल्या असत्या, वैष्णवीताईंच्या जावईच्या काय तक्रारी आल्यात, तर अन्यथा आज वैष्णवीताई आपल्यात असती आणि कसपटे कुटुंबाला जे 8 महिन्याचं बाळ आहे त्याला आई गमवावं लागली नसती, कसपटे कुटुंबाला त्यांची मुलगी गमवावी लागली नसती. आणि रुपालीताईंना मी हात जोडून एक विनंती करतो की तुम्ही महिला आयोगाच्या अध्यक्ष आहात, तुम्ही वयाने कर्तृत्वाने सन्मान आहात आणि तुम्हाला आदरही आम्ही मनापासून देतो आणि देत राहू. पण या समाजाने, या महिलांनी जर तुमच्याकडे दाद मागितली तर त्यांना चिल्लर म्हणलं नाही पाहिजे, कारण ही जनता चिल्लर नाही. आणि तुम्ही ज्या पदावर बसलात ते पद जनतेमुळे, हे मला आज वाटतंय. आणि तुम्ही जे चिल्लर म्हणलाय हे वक्तव्य एका अध्यक्षाला शोभत नाही. रुपालीताई हे चुकीचं आहे. आणि रुपालीताई अजून पण वेळ गेलेली नाही, तर त्या खसपटे कुटुंबाला अजितदादांना सुद्धा सांगायचंय मला की जरी तुमच्या पक्षाचे असतील तरी त्याची पाठराखण करू नका. कायद्याने त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे. त्या आपल्या Maharashtra त कसं आहे, 4 दिवस प्रकरण लावून धरलं, विजलं, ते नाही झालं पाहिजे. तर ते प्रकरण लावून न धरता त्यांना कठोरात कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे. आणि हुंडाबळी ही नष्टच व्हायला पाहिजे Maharashtra तून. वैष्णवीताई एक गेल्यात, पण हजारो वैष्णवीताई, लाखो वैष्णवीताई अजून सुद्धा त्रासाला कंटाळून आहेत. आणि खसपटे कुटुंबाला आपण आधार दिला पाहिजे, आपण त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहिलं पाहिजे. पण रुपालीताई तुम्ही जे चिल्लर मानलाय ते अजिबात विधान मला आवडलेलं नाही. महिला जे निर्णय घेतील त्याला ताईंनी सुद्धा सहमत राहू असं माझं मत आहे. मित्रांनो, आपण सर्वांना जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पटलं तर शेअर करा, सबस्क्राईब करा.